नमस्कार मित्रांनो, मी Dilip Sitaram Tele, motivational corner YouTube channel. आजचा विषय आहे सर्वसामान्य माणूस मृत्यूच्या उंबरठ्यावर उभा आहे. गेल्या दोन तीन वर्षापासूनचा आपण जर आढावा घेतला तर असं लक्षात येत आहे की जग हे वेगवेगळ्या घटनांनी, क्रांतिकारक बदलांनी आणि अनेक मोठमोठ्या उलथापालथ झाल्याने ज्वालामुखीच्या स्फोटावर येऊन ठेपलेलं आहे. त्या संदर्भात आपण काही वेगवेगळा आढावा घेऊया. गेल्या तीन वर्षापासून रशिया युक्रेन यांचं युद्ध सुरू झालं आहे. अनेक सर्वसामान्य नागरिक आणि सैनिक त्या ठिकाणी मारले गेले. प्राणहानी आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणावर होऊन आजही या युद्धाचा शेवट झालेला दिसून येत नाही. दोन वर्षापूर्वी श्रीलंकेत आर्थिक नियोजन ढासळल्याने सर्वसामान्य लोक रस्त्यावर आले. आंदोलन, मोर्चा आणि बऱ्याच काही गोष्टी घडल्यात. त्यातून हिंसक वळण लागून कमीत कमी अठरा ते वीस हजार लोक एका दिवसाला मारले गेले. परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर तेथील अध्यक्ष राजपक्षे यांनी सत्ता सोडून पलायन केलं. बांगलादेशाची अवस्था सुद्धा तशीच. बांगलादेशामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून शासन, लष्कर आणि कॉलेजमधले तरुण या सगळ्यांचं मध्ये धुमश्चक्री तयार झाली. सगळेजण रस्त्यावर आलेत आणि हा विषय व्यवस्थितपणे हाताळण्याऐवजी तेथील पंतप्रधान शेख हसीना ह्या हा विषय सोडवण्यासाठी कमी पडल्यात आणि त्यांना आपल्या देशातील सत्ता सोडून भारताच्या आश्रयाला पळून यावं लागलं. त्या स्वतंत्रपणे या ठिकाणी सुरक्षित आल्यात, परंतु त्या ठिकाणी असलेल्या जनतेने जे वाईट प्रसंग भोगलेत त्या ठिकाणी सुद्धा अनेक सर्वसामान्य नागरिक ज्यांचा कशाशी काही संबंध नव्हता त्या ठिकाणी मारले गेले. मित्रांनो, इस्रायल पॅलेस्टाईन हे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून चाललेला हा मोठा प्रश्न आहे. त्यांचा सीमावाद असेल, त्यांच्या एकमेकांमध्ये काही शत्रुत्व असेल. गेल्या वर्षभरापूर्वी हमास या दहशतवादी संघटनेने इस्रायलवर हल्ला केला आणि या हल्ल्यात सर्वसामान्य नागरिक मारले गेले. त्यात बिन्यामिन नेतन्याहू इस्रायलचे प्रेसिडेंट यांनी युद्ध पुकारलं आणि आज रोजी त्या ठिकाणी अठ्ठावन्न हजार लोक मारले गेले आहेत. अजूनही तिथे भूक भुकेने आणि तहानेने लोक मरतायत. कुठलीही शांतता प्रस्थापित झालेली नाही आहे. अनेक पॅलेस्टाईन असो किंवा इस्रायली असो पोलीस धरले गेले आहेत आणि अशांतता धुमसते आहे. हे सुरू असतानाच इस्रायलने इराणवर हल्ला केला. या हल्ल्यात मोठ्या प्रमाणावर मिसाईल, ड्रोन आणि बॉम्ब वर्षाव होऊन दोघांचं नुकसान झालं. त्यातल्या त्यात अमेरिकेने आणखी या आगीत तेल ओतलं आणि इराण हे अणुप्रकल्प विकसित करतायत म्हणून त्यांच्यावर हल्ला केला. हे असं होत असताना त्या अलीकडे आपण थोडा सिरियाचा अभ्यास करूया. सिरियामध्ये बशर अल असाद यांनी गेल्या तेवीस वर्षापासून हुकुमशाही पद्धतीने आपली सत्ता चालवली. त्यांच्या कार्यकालात शहाऐंशी हजार लोक मृत्युमुखी पडले. सेडिनाट म्हणून त्यांची एक जेल आहे. त्या जेलमध्ये प्रत्येक विरोधी पक्षाला किंवा आपल्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्या सैनिकांना, सर्वसामान्य लोकांना, नेत्यांना त्यांनी त्या तुरुंगात डांबलं. त्या तुरुंगात जो गेला तो कधीही परत आला नाही. अशा या भयानक हुकुमशहाचा लष्कराने बंड केल्यामुळे सत्ता पलटली, परंतु तो मात्र सुरक्षितपणे सिरियातील सगळी संपत्ती इतर राष्ट्रांमध्ये हस्तांतरित करून रशियामध्ये परागंदा झाला. बलुची प्रांत. मित्रांनो, गेल्या पाच वर्षापासून बलुचिस्तान स्वतंत्र व्हावं म्हणून तेथील बलुची आर्मी नेहमी कारवाई करत आहे आणि अफगाणिस्तान, बलुचिस्तान या ठिकाणाहून येणारे सगळे नागरिक पाकिस्तानात येत असताना त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक मारले जात आहेत. तीन महिन्यापूर्वी तर जाफर एक्सप्रेसवर हल्ला करून अबाल, वृद्ध, लहान मुले आणि तरुणांना गोळ्या घालून त्यांनी ठार केलं. दोन महिन्यापूर्वी आपल्या देशात भारत पाकिस्तान सीमावाद हा पूर्वीपासूनच चालत आलेला आहे. त्या ठिकाणी पहलगाममध्ये पर्यटक पर्यटनासाठी गेल्या पर्यटनासाठी गेल्यानंतर दहशतवाद्यांनी सगळ्या पर्यटकांना, अठ्ठावीस पर्यटकांना समोरासमोर त्यांच्या कुटुंबांसमोर त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. परिणामी आपल्याला सिंदूर, ऑपरेशन सिंदूर घडवून आणावं लागलं. मित्रांनो, आपण हिटलरला क्रूर कर्म ठरवलं, परंतु आजच्या या घडीला जर का आपण जगाचा अभ्यास केला तर अनेक हिटलर या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्यांची कारणं आपण बघूया. कोणाला महासत्ता होण्यासाठीच्या स्पर्धेत पहिला नंबर मिळवायचा आहे, कोणी शस्त्रास्त्र विकण्याच्या स्पर्धेमध्ये अतिरिक्त पैसा कमवून आपल्या देशाचा दरडोई उत्पन्न कसं वाढेल यासाठी प्रयत्न करत आहे. सीमावाद पूर्वीपासूनच आहेत. उदाहरणार्थ युक्रेन, रशिया, भारत, पाकिस्तान, बलुची प्रांत, अफगाणिस्तान, पाकिस्तान. दहशतवादी संघटना आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी निष्पाप लोकांचे बळी घेत आहेत आणि त्यांना ठार करत आहेत. काही ठिकाणी धार्मिक जातीयवाद आहे जो उफाळून येतोय आणि त्यातून मोठमोठ्या घटना घडून सर्वसामान्य नागरिकाचं जीवन हे अतिशय असुरक्षित झालेलं आहे. हे आपण रोजच्या रोज बघत आहोत आणि ते आपण ऐकतही आहोत. मित्रांनो, कुठल्याही देशाचा राजा, प्रेसिडेंट, प्राईम मिनिस्टर किंवा आणखी कोणी चान्सलर असेल, कोणीही या अशा हिंसेमध्ये मारलं जात नाही किंवा आंदोलन, मोर्चा, अत्याचारामध्ये त्यांचा बळी पडत नाही. ते सुरक्षितपणे इतर देशांमध्ये पलायन करतात आणि उत्कृष्टपणे जीवन जगतात. मात्र सर्वसामान्य माणूस ज्याचा या कुठल्याही गोष्टीशी संबंध नसतो, काहीही सोयरसतक नसतं, मात्र तो मारला जातो. हे मोठं दुर्दैव आहे. हे सगळं थांबवण्यासाठी युनायटेड नेशन ऑफ ऑर्गनायझेशनची एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्थापना केली गेली, परंतु ही संघटना आजपर्यंत कुठलंही युद्ध किंवा साधं सर्जिकल स्ट्राईक थांबवू शकलं नाही. हे जगाचं दुर्दैव आहे. व्हॅटिकन सिटीमधून पॉप जॉन पॉल शांततेचे आवाहन करतात, परंतु ते कुठल्याही जगातल्या राष्ट्राला ऐकूसुद्धा येत नाही. मित्रांनो, सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला अमेरिकेने जपानवर ॲटॉमिक बॉम्ब वर्षाव केला होता. हिरोशिमा आणि नागासाकी हे दोन शहर त्यांनी नेस्तनाबूत केली होती. त्या कालावधीचा परिणाम जर आपण आपल्या डोळ्यासमोर आणला तर चार सेकंदामध्ये ऐंशी हजार लोक जागेवर ठार झाली. दहा लोक दहा दहा लाख लोक टप्प्याटप्प्याने वेदना सहन करून मृत्युमुखी पडले. जंगले, नद्या, नाले सगळं रेडिएशनच्या मर्यादेत येऊन दूषित झालं आणि कित्येक वर्ष जन्माला येणारी पिढी ही अपंग म्हणून जन्माला आली. हे सगळं वीस हजार सैनिक त्या ठिकाणी मारले गेले. मित्रांनो, पंच्याहत्तर वर्षापूर्वी जर का ॲटॉमिक बॉम्ब टाकल्यानंतर अशी बिकट परिस्थिती होती, तर आज ॲटॉमिक बॉम्ब सगळ्यांच्याकडे उपलब्ध आहे. या आधुनिक जगात प्रत्येकाकडे रेडिएशन आणि युरेनियम, ॲटॉमिक बॉम्ब, मोठमोठे युद्धजन्य विमाने आहेत. तर खऱ्या अर्थानं जग आता तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला जर्मनीवर अपमानास्पद अटी आणि शर्ती लागू केल्यामुळे हिटलरने दुसऱ्या महायुद्धाचा भडका उडा उडवला. त्याचं कारणही तसंच होतं. पण आजच्या घडीला कुठलीही टर्म्स कंडिशन नसताना फक्त स्वतःला एक वेगळंपण निर्माण करून मी जगामध्ये किती मोठा आहे, माझं काय अस्तित्व आहे, या अशा छोट्या मोठ्या कारणांसाठी सगळे राष्ट्राध्यक्ष किंवा सगळे जगातले प्रमुख प्रतिनिधी या गोष्टींकडे लक्ष देऊन हे सगळं युद्धजन्य परिस्थिती निर्माण करत आहेत. अशा या अवस्थेमध्ये मित्रांनो, आपल्याला जर सुरक्षित राहायचं असेल आणि आपण मृत्युमुखी पडू नये म्हणून आपल्याला जर का काही करता येण्यासारखं असेल तर त्या संदर्भात आपण चर्चा करूया. अनेक वेळेला जे काही घडतं त्याला सर्व सर्व सर्वसाधारण व्यक्ती जबाबदार असते, परंतु ज्या वेळेला आपल्या देशामध्ये निवडणुका लागतात आणि आपल्याला मत देण्याचा अधिकार असतो त्यावेळेला जर आपण शंभरदा विचार करून संबंधित व्यक्तीला निवडून देताना हा प्रतिनिधी काय आहे, त्याचं कर्तृत्व काय आहे, त्याचं शैक्षणिक पात्रता काय आहे, त्याने आजपर्यंत काय कर्तव्य केलेलं आहे, याचा जर का आपण विचार केला आणि आपली सत्सद् बुद्धी जागृत ठेवून जर त्याला आपण योग्य माणसाला निवडून दिलं तर निश्चितच त्या ठिकाणी आपलं राष्ट्र सुव्यवस्थितपणे चालवण्यासाठीची पात्रता आणि असे प्रमुख आपल्याला लाभतील. त्याचप्रमाणे कुठेही मक्तेदारी वाढणार नाही. कायदा आणि सुव्यवस्था जर कोणी ढासळत असेल तर त्या ठिकाणी जो कोणी ती शिस्त मोडत असेल त्याला शासन होईपर्यंत मोठ्या संख्येने संघटित होऊन त्याचं आपण निर्मूलन करणं गरजेचं आहे. कारण हे एका व्यक्तीचं काम नसून संघटित होऊन आपण आपल्या पायाभूत सुविधा सोयी मिळवून घेण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ते आपण जर केलं नाही तर आपली परिस्थिती ही फार वाईट होणार याच्यात काडी मात्र शंका नाही. राष्ट्रभक्ती, राष्ट्रावरची निष्ठा, आपला स्वार्थत्याग बाजूला करून आपण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण अनेक वेळेला ज्या वेळेला निवडणुका लागतात किंवा ज्या वेळेला आपल्या देशामध्ये लोकशाही नांदवण्यासाठीचे प्रयत्न होतात त्यावेळेला होत असणाऱ्या सभांमध्ये, चर्चामध्ये आपण भाग घेऊन अफवांवर विश्वास न ठेवता आपला रोल जो आहे, आपलं योगदान जे आहे ते निभावलं आणि एकजूट होऊन परस्पर आप आपसातले सगळे मतभेद बाजूला ठेवून जर आपण या ठिकाणी योग्य ते निर्णय घेऊन मला जर का एखादा उमेदवार नाही आवडला, त्याचं काम नाही आवडलं तर नाटोचा आधार घेऊन मी मतदान केलं आणि सशक्त जागृत ठेवून जर का मी जागृत राहिलो तर निश्चितच मी सुरक्षित राहील, यात बिलकुल शंका वाटत नाही. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला आपण म्हणतो हे सगळं माझ्या एकट्याने शक्य नाही, परंतु आपण कधी तक्रार करायला जात नाही, कधी आपण जाब विचारत नाही, कधी आपण आपलं मत मांडत नाही. एखाद्या अधिकृत संघटना, कार्यालय किंवा शासनाविरुद्ध चूक झाली असेल तर ते निदर्शनास आणून देण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाही. तर मग सांगा बघू बदल कसा होईल आणि ही जी काही युद्धजन्य परिस्थिती आहे कशी थांबेल? मी लोकशाही देशात राहतो म्हणून मला सगळ्या सुविधा आणि हे सगळं मिळतं का? सर्वसामान्य माणसाची फक्त एक आणि एकच अपेक्षा असते, माझं जीवन सुख, समाधान आणि आनंदाने सुरक्षित व हक्काने कसं मला जगता येईल एवढ्यासाठीच तो आपली मेहनत घेऊन प्रयत्न करत असतो. परंतु ते करत असताना जर त्याला या सगळ्या गोष्टींची उपलब्धता मिळाली आणि संघटित होऊन त्याने जर का संघर्ष केला, लढा दिला तर निश्चितच या सगळ्या संकटातून आणि या प्रतिकूल परिस्थितीतून आपण निश्चितच बाहेर पडू, यात मुळीच शंका वाटत नाही. मित्रांनो, विषय हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा आहे, परंतु तो चर्चा करणं गरजेचं होतं. या ठिकाणी आपण मला लाईक केलं, सबस्क्राईब केलं किंवा मला मत दिलं किंवा नाही दिलं तरी त्याच्यात काही दुःख नाही, परंतु हा विषय जिव्हाळ्याचा आणि संवेदनाक्षम असल्यामुळे मी आपल्यासमोर ठेवला आणि निश्चितच या विषयावर काही अंशी का होईना आपण विचार करून कुठेतरी शिस्त बाळगू, काहीतरी बदल करण्याचा प्रयत्न करू असं मला वाटतं. मित्रांनो, सर्वसामान्य माणसाने नुसते पंख फडफडवले तरीसुद्धा पॅसिफिक महासागरामध्ये उधाण येतं हे कायम लक्षात ठेवा, कारण सर्वसामान्य व्यक्ती हीच खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी जगातली क्रांतिकारक शक्ती आहे. हे अनेक वेळेला अनेक ठिकाणी अनेक घटनांमधून खात्रीशीररित्या सत्य लोकांसमोर आलेलं आहे आणि ते सगळ्यांनी अनुभवलेलं सुद्धा आहे. व्हिडिओ आवडला तर निश्चित मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असाच एक चांगला नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर पुन्हा पुढच्या आठवड्यात येईल. तोपर्यंत मित्रांनो, thanks, bye bye, फिर मिलेंगे. Okay friends, once again.